Agilus Diagnostics.
नमस्कार, मी निलेश. आपण बघताय Mumbai Tak आणि मुंबईच्या या विशेष लाईव्ह मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आपण जसं बघतो की आता काही क्षणामध्ये एक्झिट पोल आपल्या हाती येणार आहेत. एक अंदाज जो आहे या महा जे रणांगण आपल्या देशातलं आहे लोकसभेचं, या महानिकालाचा एक कल आपल्या समोर येणार आहे आणि त्या संदर्भातच आपण एक ज्या चर्चेतले मतदारसंघ आहेत महाराष्ट्रामधले, खास करून जे खूप चर्चेत राहिले सुरुवातीपासून, आणि त्या चर्चेतल्या मतदारसंघांचा जो कल आहे किंवा निकाल आहे त्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. तर या चर्चेतल्या मतदारसंघांविषयी चर्चा आपण या लाईव्ह मधून करणार आहोत. आणि यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर आपण विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रातले काही मतदारसंघ हे खूप जास्त चर्चेत राहिले. त्यामधले महत्वाचे दोन मतदारसंघ होते ते म्हणजे माढा आणि सोलापूर. या दोन्ही मतदारसंघामध्ये निकाल काय असेल याकडे सगळ्यांचं लक्ष बारीक लागून लागलेलं आहे. आणि आपण जर बघितलं तर त्या दोन्ही मतदारसंघाच्या एक्झिट पोलकडे सुद्धा सर्वांचं लक्ष आहे. आपण जे बघताय या स्क्रीनवरती इंडिया टुडे आणि ऍक्सिस माय इंडियाने एक सर्वे केलेला आहे, त्यासहित इतर जे काही महत्वाचे सर्वे आहेत त्या सर्व एक्झिट पोलचे अंदाज हे आपल्याला काही क्षणांमध्ये कळणार आहेत आणि ते सगळे आपण मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवरती पाहणार सुद्धा आहोत. तर आपला जो विषय आहे माढा आणि सोलापूर कोण जिंकतंय, माढ्यामध्ये आणि सोलापूरच्या सोलापूरच्या लोकसभेच्या या निकालाकडे जर आपण सुरुवातीपासून पाहिलं या लढतींकडे तर खूप इंटरेस्टिंग चित्र आपल्याला दिसून आलं. आणि या माढा आणि सोलापूरच्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आपले प्रतिनिधी आहेत नितीन शिंदे. नितीन शिंदे हे आपल्यासोबत आहेत आणि माढा आणि सोलापूर याविषयी आपण नितीन शिंदे यांच्यासोबत सुद्धा चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडून सुद्धा या मतदारसंघाविषयीचे जे अंदाज आहेत किंवा तिथल्या स्थानिक ग्राउंडवरचं नेमकं वातावरण काय आहे या संदर्भामध्ये त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सुरुवातीला आपण काही जाणून घेऊयात की सोलापूरमध्ये जर आपण गेलो तर सोलापूरमध्ये आपण पाहिलं तर भाजप आणि काँग्रेसमध्ये थेट लढत होती. प्रणिती शिंदे विरुद्ध राम सातपुते भाजपचे यांच्यामध्ये तिथं लढत झाली. गेल्या दोन दोन वेळचा जर सोलापूरचा निकाल आपण बघितला तर भाजपनं तिथं दोन्ही वेळा नवीन उमेदवार दिले आणि दोन्ही वेळा या नवे नवीन उमेदवारांना तिथून जिंकून दिलं. तिथली इथल्या लढतीकडे आपण जर सुरुवातीपासून पाहिलं तर परका उमेदवार आणि स्थानिक उमेदवार असं या लढतीचं स्वरूप होतं. गरीब श्रीमंत असं सुद्धा या लढतीकडे काही बघितलं गेलं. सोशल मीडियावरती प्रचंड मोठ्या प्रमाणावरती राळ उडवली गेली या मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये. त्यानंतर मराठा आरक्षणाचा मुद्दा असो किंवा अनेक अन्य अनेक स्थानिक मुद्दे असतील, त्या संदर्भात आपण नितीन यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत. दुसरा जो महत्वाचा मतदारसंघ आहे तो आहे Madha Lok sabha मतदारसंघ, ज्याकडे सर्वात जास्त लक्ष लागलं होतं संपूर्ण महाराष्ट्राचं. धैर्यशील मोहिते पाटील विरुद्ध रणजितसिंग नाईक निंबाळकर या दोघांमध्ये इथली लढत झाली आणि ही लढत नेमकी कशी झाली या संदर्भामध्ये सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. नितीन, काय सांगाल की माढ्याचा अंदाज काय आहे? तुम्ही खूप खूप वेळा याविषयी आपण चर्चा केली आणि प्रचंड मोठ्या प्रमाणावरती चर्चा झाली या मतदारसंघाची, तर काय सध्या चित्र आहे, काय वारं फिरतंय?
निलेश, खरं तर आपण पाहतोय की माढ्याची जी निवडणूक आहे म्हणजे सुरुवातीपासूनच एक इंटरेस्टिंग आहे की जेव्हा म्हणजे उमेदवारीची मागणी असेल किंवा उमेदवारीच्या मागणीपासून देखील भावी खासदाराचे बोर्ड हे माढ्यामध्ये लागले होते.
हम्म.
म्हणजे ते बोर्ड लावले होते धैर्यशील मोहिते पाटलांच्या कार्यकर्त्यांनी आणि तिथून ही सुरुवात झाली होती.
बरोबर. हा.
आणि आपण पाहिलं तर त्या ठिकाणी उमेदवाराला विरोध केला, त्यानंतर निर्माण झालेली परिस्थिती, गिरीश महाजन त्या ठिकाणी आले शिवरत्नवरती, तिथं झालेला तो गोंधळ, त्यानंतर उमेदवारी पुन्हा एकदा निंबाळकरांना दिली आणि मोहिते पाटलांनी महायुतीमध्ये बंड करून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये गेले आणि थेट त्यांनी तुतारी हाती घेतली. हा सगळा प्रवास आपण यापूर्वी देखील पाहिलेला आहे. मात्र एक लढत जी आहे ही अतिशय अटीतटीची झालेली आहे. आपण पाहिले की सुरुवातीपासूनच या ठिकाणी लाखांच्या लीड लीडची भाषा केली जायची, म्हणजे जो उमेदवार आहे तो मोठ्या मताधिक्याने निवडून येईल. निंबाळकर देखील म्हणत होते की खासदार निंबाळकर देखील म्हणत होते की दोन लाखांना मी निवडून येईल. मोहिते पाटलांनी देखील म्हटलं होतं की आम्ही माळशिरस मधून निंबाळकरांना जर एक लाख देतो तर आम्ही देखील लाखाच्या पुढं किंवा दोन लाखांनी किंवा दोन लाखाच्या वर निवडून येऊ, अशा पद्धतीची त्या ठिकाणी भाषा व्हायची. मात्र आज निवडणुकीचा निकाल हा दोन दिवसांवरती आलाय आणि त्या ठिकाणी आपण पाहतोय की अतिशय अटीतटीचा हा सामना आहे.
हम्म.
आपण पाहतोय की मतदानाचा जो टक्का होता तो देखील त्या ठिकाणी वाढला आणि आपण पाहिलं की फलटणमध्ये मतदान जास्त झालं, त्यानंतर माणमध्ये मतदान झालं, त्या खालोखाल माळशिरसमध्ये झालं.
बरोबर. हम्म. बरोबर.
यामुळे कसं आहे की एक शेवटच्या दिवशी आपण पाहिलं की देवेंद्र फडणवीस यांची फलटणमध्ये सभा झाली होती.
हम्म.
त्या ठिकाणी त्यांनी एक आश्वासन केलं होतं की भूमिपुत्राचा थोडक्यात असा एक तसं न म्हणतात त्या पद्धतीने एक स्थानिक उमेदवार आहे, आपल्याला अभिमान असावा आणि मतदान करावं.
हम्म, हम्म. हम्म.
मग त्या मुद्द्यावरती ते मतदान फलटणचं जास्त झालंय का, हा एक प्रश्न आहे.
बरोबर.
त्याचबरोबर त्या ठिकाणी आपण पाहिले की रामराजे निंबाळकर यांचं जे संपूर्ण कुटुंब होतं ते निंबाळकर म्हणजे खासदारांच्या विरोधात होतं त्या ठिकाणी.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं असं एक म्हटलं जातं की त्या ठिकाणी त्यांची जी व्यूहरचना आहे त्यामुळं ते मतदान जास्त झाले, की त्यांनी तो मतदानचा टक्का वाढवण्यासाठी ग्रामपंचायती प्रमाणे त्या ठिकाणी प्रयत्न केले आणि तिथलं ते मतदान वाढवलं. त्यामुळं नक्की फलटणचं जे मतदान आहे हे कुणाच्या बाजूने पडणार यावरती या दोघांचं एक भवितव्य जास्तीत जास्त जर म्हणलं तर निंबाळकरांचं जे पूर्णपणे जी मतदार आहे ती फलटणच्या मतांवरती आहे. आणि मोहिते पाटलांनी त्या ठिकाणी आपण पाहिले की मोहिते पाटलांना माळशिरस मधून गेल्या वेळेस एक लाखाच्या वर लीड निंबाळकरांना दिलं होतं. त्यामुळे मोहिते पाटील त्या ठिकाणी आहेत आणि त्या ठिकाणी उत्तम जानकर हे जे पारंपरिक विरोधक होते, तीस चाळीस वर्षांचं त्यांचं राजकीय वैर होतं, तर त्यांनी त्यावेळेस मोहिते पाटलांना त्या ठिकाणी पाठिंबा दिलाय.
बरोबर. हो. बरोबर.
त्यामुळं तिथली जी परिस्थिती आहे की माळशिरस मधून जर मोहिते पाटलांना चांगल्या प्रकारची जर मतं मिळाली तर ते लीड तोडणं अशक्य आहे असं बोललं जातंय त्या ठिकाणी.
हं.
मात्र आता आपण पाहतो की फलटणमध्ये पण मतदान जास्त झाले, मग त्या शेजारी पाहिलं तर मान आहे, मानमध्ये पण मतदान झालंय.
बरोबर. हं.
मात्र खटाव मधलं जे मतदान आहे हे कदाचित अं, भारतीय म्हणजे महायुतीच्या विरोधात झालं असं एक बोललं जाते. म्हणजे त्या ठिकाणी मानमधून गेल्या वेळेस ज्या पद्धतीने मतदान मिळलं होतं तसं मतदान त्या ठिकाणी मिळणार नाही असं पण एक ग्राउंडवरती चर्चा आहे.
हं.
आणि या दोघांचा जर म्हणजे एक मतांचा विचार केला तर कट टू कट मध्ये कदाचित येतील.
हो. हं.
आणि अं, शेजारी जो आहे माढा विधानसभा की ज्या ठिकाणी आमदार बबनराव शिंदे हे सहा टर्मचे त्या ठिकाणी आमदार आहेत, शेजारी करमाळा आहे, या दोन्ही ठिकाणाहून कुणाला मतं जास्त पडतायत यावरती विजयाचं गणित अवलंबून आहे.
हं.
आपण पाहिलं तर सांगोल्यात देखील चांगल्या पद्धतीचं मतदान झालं. शहाजी बापू पाटील यांनी निंबाळकरांसाठी एक चांगल्या पद्धतीची खिंड त्या ठिकाणी लढवली.
बरोबर.
म्हणजे स्वतः शहाजी बापूंना एक कमी मता विधानसभेला पडत होती, कट टू कट मध्ये ते निवडून आलेले आहेत.
हो.
मात्र आपण लोकसभेला जर पाहिलं तर त्याचं कारण बी तसं आहे, कारण की आपण पाहिले की निंबाळकरांचं एक सारखं उठणं बसणं किंवा एक कामं करण्याची जी पद्धत होती म्हणजे ते सांगोल्यात जास्त होतं, पाण्याची कामं मोठ्या प्रमाणावरती त्यांनी त्या ठिकाणी मार्गी लावली असं बोललं जाते.
बरोबर.
त्यामुळं मतदान थोडंसं वाढलं, त्या ठिकाणी महायुतीला मतदान मिळेल असं दिसतंय.
अगदी. हं.
मात्र माढ्यामधून जर आपण विचार केला तर माढ्याची जी बेचाळीस गावं आहेत ती पंढरपूरच्या विधानसभेच्या आत आहेत आणि चौदा गावं आहेत ती चौदा गावं जी आहेत ती चौदा गावं माळशिरसमध्ये आहेत.
हं. बरोबर.
त्यामुळे माढा विधानसभेतली जी मतं आहेत ही मोहिते पाटलांच्या बाजूने जास्त जातील आणि तिथून मोहिते पाटलांना जास्त मताधिक्य मिळेल असं बोललं जाते. आणि करमाळ्याला जर आपण पाहिलं तर करमाळ्याला थोडंसं मतदान चोपन्न पॉईंट का पंचावन्न टक्के काहीतरी असं मतदान झालं, त्यामुळे ते मतदान कमी झालेलं आहे थोडंसं.
बरोबर. हं.
आणि त्या ठिकाणी रश्मी बागल, संजय मामा शिंदे हे निंबाळकरांच्या बाजूला आहेत, तर मोहिते पाटलांच्या बाजूला नारायणाबा पाटील आहेत की माजी आमदार आहेत.
बरोबर.
धनगर समाजाचा आपण जर विचार केला तर माढा लोकसभेवरती धनगर समाजांची संख्या ही दोन नंबरला आहे. त्यामुळं एक जातीय समीकरण देखील या ठिकाणी महत्वाची ठरणार आहेत.
अगदी. हं.
ओबीसी आहे, मायक्रो ओबीसी आहे, या सर्वांची जी मतं आहेत याचं विभाजन कशा पद्धतीने होतंय. त्याचबरोबर मराठा आरक्षणचा जो मुद्दा आहे तो एक अंडर करंट होता, म्हणजे उघड उघड एवढाच म्हणावं असं या ठिकाणी मराठा आरक्षणचा किंवा जरांगे पाटील यांचा जो विषय होता तो असा चालला नाही.
हं.
मात्र एक अंतर्गत प्रत्येक एक समाजाप्रती असणारी एक भावना किंवा एक असं एक वातावरण इंटरनल मतदारसंघामध्ये होतं. मराठा समाजाची संख्या या मतदारसंघामध्ये एक नंबरचा अशा पद्धतीची आहे, त्यामुळे त्या गोष्टीचा काय परिणाम होतोय ही अशी जी सगळी जी गणित आहेत यावरती ह्या येणाऱ्या चार तारखेला आपल्याला ते दिसल आणि अतिशय अटीतटीचा हा विषय असणार आहे.
अच्छा. हम्म. हम्म.
आणि आपण आता म्हणजे पाहत होतो की जी शर्यत होती मोहिते पाटील समर्थकांनी बुलेटची शर्यत लावली ती अकरा बुलेटची, ती त्यांनी माघारी घेतली काही दिवसापूर्वी, म्हणजे कायद्याचं कारण सांगितले किंवा काय, हे अशा पद्धतीने एक ज्या पद्धतीने आपण पाहतोय की एक कॉन्फिडन्स लूज होणं किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या देखील यामध्ये दिसत आहेत.
हम्म. हो, हो, हो. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
आजच असं एक ऐकण्यात येतंय की फलटणमध्ये निंबाळकरांच्या समर्थकांनी भावी खासदार म्हणून पुन्हा एकदा निंबाळकरांचे बोर्ड लावलेले आहेत. म्हणजे ही जी राजकीय जी परिस्थिती आहे ही रोज बदलत आहे आणि जे लाखांची जे लीड मिळणार होतं किंवा मताधिक्य होतं हे कट टू कट वरती आलंय आणि आता दोनच दिवस राहिले या निकालाला, त्याच्यामुळे आपल्याला ते दिसणार आहे.
बरोबर. हम्म. बरोबर.
निलेश.
बरोबर आहे नितीन. अ, माढ्यात जर आपण बघितलं नितीन तर त्रेसष्ट पॉईंट पासष्ट टक्के इतकं मतदान झालंय. म्हणजे अ, तसं पाहायला गेलं तर हा खूप ग्रामीण अ, मतदारसंघ संघ आहे आणि तरी अ, बऱ्यापैकी मतदान झाले असं आपण म्हणू शकतो. तर अ, आणि आपण जर बघितलं तर इकडं अ, माढ्यामध्ये अ, बबनराव शिंदे आहेत, अजित पवार गटाचे अ, आमदार आहेत. सांगोल्यामध्ये शहाजीबापू पाटील आहेत, ते शिंदेचे आमदार आहेत. त्यानंतर इकडे माळशिरसमध्ये राम सातपुते आहेत, फलटणला अजित पवारांचेच आमदार आहेत दीपक चव्हाण, आणि जयकुमार गोरे आहेत इकडं माणमध्ये, आणि करमाळ्यामध्ये संजय शिंदे आहेत. म्हणजे आकड्या आमदार वाईज विधानसभा वाईज जर आपण गेलो तर अ, तसं पाहता धैर्यशील मोहिते पाटलांच्या मागं अ, एकाही आमदाराची ताकद नाही असं म्हणायला लागेल आपल्याला. पण तरी सुद्धा अ, एक अ, निष्ठेचा प्रश्न असेल किंवा अ, जी भावनिक लाट होती ती धैर्यशील मोहिते पाटलांच्या मागे अ, उभा असलेली आपण बघितलं आहे. आणि इकडे दुसरीकडे जर आपण बघितलं रणजित सिंग नाईक निंबाळकरांच्या विरोधातली जी गणितं आपण बघितली तर स्वतः त्यांचे भाऊ आहेत फलटणमध्ये, ते त्यांच्या विरोधामध्ये गेलेले दिसले. तर हा जो भावनिक मुद्दा आहे तो किती महत्वाचा ठरणार आहे नितीन?
निलेश, खरं तर हा महत्वाचा मुद्दा आहे. आपण जर पाहिलं तर सुरुवातीपासूनच Madha Lok sabha जो आहे तो एक पन्नास टक्के विरोधक त्या ठिकाणी आहेच. आपण दोन हजार नऊ ची जर शरद पवारांची निवडणूक जर सोडली तर दोन हजार चौदाची विजयदादांची निवडणूक असेल, दोन हजार एकोणीसची निंबाळकरांची निवडणूक असेल, यामध्ये अठ्ठेचाळीस टक्के बावन्न टक्के अशा पद्धतीची विरोधक आणि सत्ताधाऱ्याला मतं पडलेली आहेत.
हा. हम्म, हम्म.
म्हणजे दोन टक्क्याचा डिफरन्स या दोघांमध्ये आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे तो एक गोष्ट आहे.
हो.
आणि सरकार ज्याचं असतं त्याच्या विरोधात एक थोडीशी नाराजगी असते. आज जर आपण पाहिलं तर माढा लोकसभेमध्ये देशातील दहा जे मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये सर्वात जास्त काम केल्याचा दावा भारतीय जनता पार्टीने केलेला आहे. पाण्याचे प्रश्न असतील, रेल्वेचा प्रश्न आहे, अशा अनेक प्रश्न जे आहेत त्याचा दावा केलेला आहे.
बरोबर.
त्यामुळं एक कामाचा परत मोदींची गॅरंटी हा एक मोठा विषय यावेळेस होता की ज्या पद्धतीने दोन हजार चौदाला मोदींची लाट एक बोललं जायचं तसं मोदींची गॅरंटी हा एक विषय होता.
हम्म.
तिसऱ्यांदा पंतप्रधान मोदींना करायचं ही एक गोष्ट होती.
हम्म.
या सगळ्या गोष्टी होत्या. परत निंबाळकरांच्या पाठीमागे सगळ्या आमदारांची ताकद होती की जे आमदार विद्यमान त्या ठिकाणचे विद्यमान आमदार आहेत.
बरोबर.
मग असं असताना एक जनता विरुद्ध म्हणजे ही निवडणूक असं एक बोललं जाते की जनतेनं हातात घेतली होती.
हो.
आपण पाहिलं की शरद पवारांचा पक्ष गेला, सर्व नेते सोडून त्यांना गेले, त्याचबरोबर चिन्ह देखील त्यांचं गेलं आणि ऐन टायमाला त्यांना ते तुतारी चिन्ह मिळालं.
हम्म.
आणि तुतारी चिन्ह आपण पाहिलं की वाऱ्यासारखं त्या चिन्हाची एक प्रसिद्धी म्हणा किंवा असं झालं की आपण सोशल मीडियावरून पाहिलं किंवा अनेक ठिकाणी जर पाहिलं तर प्रत्येकाच्या तोंडामध्ये ते चिन्ह पोहोचलेलं होतं की ज्या चिन्हाचा पाठीमागं कधीच उल्लेख नव्हता किंवा काय नव्हता.
बरोबर. हम्म.
एक शेतकऱ्यांच्या बाजूने म्हणजे आपण जर माढ्याचा जर पूर्ण विचार केला तर शेतकरी वर्ग हा मोठ्या प्रमाणावरती आहे आणि कांद्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्याच्या हमी भावाचा प्रश्न असेल किंवा साखरेची म्हणजे निर्यातीची जी धोरणं आहेत साखरेचा, आपण पश्चिम महाराष्ट्र हा साखरेचा पट्टा आहे आणि यामध्ये सोलापूर जिल्ह्यात तर चाळीस साखर कारखाने आहेत, जवळपास चाळीस एक्केचाळीस कारखाने आहेत.
हम्म. हम्म.
मग यावरती होणारा जो सर्व परिणाम आहे याचा विचार करून एक सरकारच्या प्रती जी नाराजगी आहे शेतकऱ्यांची, आपण चंद्रकांत दादांच्या सभेमध्ये एका पाहिलं की एका शेतकऱ्यानं त्यांची व्यथा मांडली होती आणि थोडासा गोंधळ झाला होता.
हम्म, हम्म.
म्हणजे या ज्या गोष्टी आहेत त्याला काही राजकीय रंग देखील असू शकतो, मात्र शेतकऱ्यांची भावना देखील आहेत.
हम्म.
आपण कांद्याचं पाहिलं की ज्यावेळेस कांद्याला भाव मिळतो त्यावेळेस निर्यात बंदी होती.
बरोबर.
मग ह्या सगळ्या गोष्टींची जी नाराजगी आहे मग ती राज्यात आहे पूर्णपणे, फक्त माढ्यातच नाही.
हम्म.
त्याचा फटका कुठं तर जी सत्ताधारी आहे, महायुती आहे, त्याला बसण्याची शक्यता आहे. आणि मोहिते पाटलांचं जर वैयक्तिक जर म्हणलं तर माळशिरस त्यांचं एक स्वतःच त्या ठिकाणी आपण पाहिलं की आशिया खंडातील एक नंबरची ग्रामपंचायत ही अकलूज समजली जायची आणि त्या पद्धतीने त्यांचं जिल्ह्यावरती वर्चस्व होतं.
बरोबर आहे. हो.
मोहिते पाटील, विजयसिंह मोहिते पाटील जिल्ह्याचे पालकमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते. दुष्काळ काळामध्ये त्यांना जे उजनीचं पाणी आणलं होतं किंवा त्यांची काम करण्याची पद्धत एकंदरीत या सगळ्या गोष्टीला काही सकारात्मक बाजू आहेत, काही नकारात्मक देखील बाजू आहेत.
बरोबर.
मात्र तरी देखील थोडासा विचार केला तर एक जिल्हा आता नेतृत्व हरवलेला जिल्हा आहे सोलापूर जिल्हा.
हम्म.
यामध्ये एकेकाळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हा एक सोलापूर जिल्ह्यातला होता, म्हणजे राज्यातलं एकमेव उदाहरण हे सोलापूर होतं.
हो, हो.
मात्र आज जर पाहिलं तर जिल्ह्यात एकही मंत्री नाही.
बरोबर.
या पाच वर्षामध्ये जवळपास चार पालकमंत्री बदललेत, ते देखील बाहेरचे आहेत आणि जिल्ह्यातील प्रश्नांची जाण नाही असा एक आरोप केला जातोय.
हम्म.
त्यामुळं एक थोडीशी एक निगेटिव्ह भावना ही मतदारामधून होती आणि आता मतपेटीत त्या गोष्टीचा कितपत परिणाम झाला हे आपल्याला उद्या समजेल.
हम्म. बरोबर.
निलेश.
खरं आहे. नितीन, अगदी बरोबर तुम्ही जे सांगताय की जसं आपण बघितलं की कधी काळी परिस्थिती अशी होती की संपूर्ण राज्याचं, संपूर्ण राज्याचं काय, संपूर्ण देशाचं लक्ष हे सोलापूर जिल्ह्याकडे आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असं चित्र होतं. कारण सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री होते, विजयसिंह मोहिते पाटील उपमुख्यमंत्री होते आणि संपूर्ण राज्याचं म्हणजे मंत्रिमंडळ जे आहे ते सोलापूर जिल्ह्यामध्ये येऊन बसतंय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि मागील काही वर्षांपासून जर आपण बघितलं तर सोलापूर जिल्हा हा पूर्णपणे दुर्लक्षित झालेला दिसतोय. जसं तुम्ही सांगितलं की जिल्ह्याला पालकमंत्री सुद्धा जिल्ह्यातला भेटत नाहीये किंवा हा या जिल्ह्याचं पालकमंत्री नको अशा परिस्थितीची एक मानसिकता मंत्र्यांमध्ये सुद्धा झाल्याची पाहायला मिळते का काय असं चित्र होतं की म्हणजे नको बाबा आम्हाला हा जिल्हा, असं असंच काहीच चित्र होतं. दुसरा महत्वाचा मतदारसंघ जो नितीन आहे आपल्याला <clears throat> ज्याच्यावरती बोलायचा आहे तो आहे solapur lok sabha मतदारसंघ. गेल्या दोन निवडणुकांमध्ये जर आपण बघितलं तर इथं <clears throat> Sushilkumar शिंदेचा पराभव झालाय, जे केंद्रीय गृहमंत्री होते, जे माजी मुख्यमंत्री होते, त्यांचा इथून पराभव झाल्याचं आपण बघितलंय. आणि दोन्ही वेळेला इथं विशेष म्हणजे आपण बघितलं की मोदी मोदींची लाट असो किंवा काहीही नाव देऊ आपण या गोष्टीला, दोन्ही वेळेला इथं भाजपचे दोन नवे खासदार निवडून आल्याचं आपण बघितलंय. पहिल्यांदा शरद बनसोडे आले, त्यानंतर स्वामी जय सिद्धेश्वर महास्वामी. आणि आता आपण जर बघितलं तर इथं प्रणिती शिंदे या काँग्रेसकडून मैदानामध्ये आहेत आणि इकडं जे आहेत राम सातपुते मैदानामध्ये आहेत. आणि जसं की सुरुवातीला सांगितलं की परका उमेदवार विरुद्ध स्थानिक उमेदवार, त्यानंतर गरीब उमेदवार विरुद्ध श्रीमंत उमेदवार, अशा प्रकारचा एक प्रचार या मतदारसंघामध्ये झालेला दिसला. गेल्या वेळेस जर आपण बघितलं तर गेल्या वेळेस इथं एम I am आणि वंचितचा फॅक्टर खूप महत्वाचा ठरला होता. त्याच्या मागे कारण असं आहे की त्यावेळेस इथं प्रकाश आंबेडकर स्वतः मैदानामध्ये होते आणि त्यामुळे त्यांनी इथून भरपूर मतं घेतली आणि कुठंतरी त्यामुळे वंचितचा फॅक्टर खूप महत्वाचा या मतदारसंघामध्ये ठरला होता. मात्र यावेळेस स्वतः प्रकाश आंबेडकर या मैदानामध्ये नाहीयेत. तर नितीन, मला हेच तुमच्याकडनं जाणून घ्यायचं की यावेळेस इथं वंचित मैदानामध्ये नाहीये आणि आता थेट एक दोन युवा तगडे उमेदवार मैदानामध्ये आहेत, तर कसं चित्र आहे solapur lok sabha मतदारसंघाचं? नितीन.
आपण जर पाहिलं तर सोलापूर मतदारसंघामध्ये एक दोन हजार नऊ पासूनची जर परिस्थिती पाहिली की ज्यावेळेस सुशीलकुमार शिंदे निवडून आले होते दोन हजार नऊ ला, त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये मोदींची लाट होती आणि त्यावेळेस शरद बनसोडे की अचानक म्हणजे नवीन उमेदवार होते, मात्र ते चांगल्या मताने निवडून आले.
हम्म. हम्म. बरोबर.
ते केवळ मोदींचा करिश्मा त्या ठिकाणी होता आणि तिथून जी सुरुवात झाली तर त्यानंतर दोन हजार एकोणीस ला स्वामी जय सिद्धेश्वर महास्वामी हे उभा राहिले त्या ठिकाणाहून.
हम्म.
आणि त्यावेळेस देखील आपण पाहिले की सोलापूरची जर एक संपूर्ण जर रचना पाहिली तर हा बहुभाषिक जिल्हा आहे. या ठिकाणी तेलुगू भाषिक समाज आहे, लिंगायत समाज आहे, मुस्लिम समाज आहे, मराठा समाज आहे, सर्व जाती धर्माची लोक ही सोलापूरमध्ये आहेत. त्याला कर्नाटकची बाउंड्री आहे आणि एक वेगळं वातावरण सोलापूरमध्ये आहे.
हम्म.
आणि त्याचा म्हणजे एक लिंगायत समाजाचा एक धर्मगुरू त्या ठिकाणी उभारल्यामुळे लिंगायत समाजाची ही मतं मोठ्या प्रमाणावरती स्वामींना पडली होती त्यावेळेस. आणि मोदींची त्यावेळेस लाट होतीच दोन हजार एकोणीसला आणि सुशील कुमार शिंदेचा म्हणावा असा प्रभाव असा एक नव्हता.
हो.
आणि दोन हजार एकोणीसला सगळ्यात महत्वाचा ठरला तो तुम्ही म्हणल्याप्रमाणे वंचितचा फॅक्टर. त्यावेळेस स्वतः प्रकाश आंबेडकर त्या ठिकाणी निवडणूक लढवले आणि त्यांना एक लाख सत्तर हजार मतं पडली आणि सुशील कुमार शिंदेचा दीड लाखांनी पराभव झाला.
हो.
म्हणजे कदाचित वंचित नसतं तर ते विजय झाले असते किंवा काटावर काहीतरी विषय झाला असता असंही बोललं जातं त्या ठिकाणी.
हो.
त्यामुळं वंचितचा फटका हा दोन हजार एकोणीसला बसला आणि शिंदेच्या मनात ती सल कायमस्वरूपी होती. आपण गेल्या वेळेस देखील पाहिले की आपण त्यांचा वन टू वन केला होता आणि त्यांना विचारलं होतं की तुम्ही प्रकाश आंबेडकरांना विचारणार का की बाबा असं असं त्या ठिकाणी एक लाख सत्तर हजारांनी पराभव झाला, तर मग म्हणते त्यांना पण समजत नाही का ही गोष्ट, म्हणजे एक स्वतः दोन पावलं मागं घेण्याची मनस्थिती त्यांची नव्हती त्यावेळेस थोडंसं, म्हणजे आपल्याला हे बसले तरी.
हो. हं.
पण आपण यावेळेस पाहतो की वंचितच्या उमेदवारांनी त्या ठिकाणी माघारी घेतली, दुसरा एक उमेदवार दिला, मात्र ह्या मतांचा नक्कीच त्या ठिकाणी परिणाम होणार म्हणजे होणार. कारण का ती मतं एक लाख सत्तर हजार मतं पडली होती, एवढी जरी मतं नाही म्हटलं तर त्या मताचं मोठ्या प्रमाणावरती डिव्हायडेशन होणार.
हं. हं.
आणि दुसरा एक मुद्दा आहे की सर्व मतदारसंघाचा जर विचार केला तर एकमेव प्रणिती शिंदे आहेत की जे काँग्रेसचे आमदार आहेत, त्या मध्यमधून आहेत, आणि बाकीचे जे आमदार आहेत समाधान आवताडे असतील हे आहेत भाजपचे आमदार आहेत, पंढरपूरमधून माजी आमदार प्रशांत परिचारक हे पण भाजपचेच होते म्हणजे आहेत, मोहोळमधून पाहिलं तर अजित पवार गटाचे यशवंत माने आहेत, अक्कलकोटमधून सचिन कल्याण शेट्टी आहेत, दक्षिण आणि उत्तरमधून विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुख आहेत.
हं. ॲक्चुअली हो. बरोबर.
म्हणजे ही सगळी जी फळी आहे ही तगडी फळी बीजेपीची आहे त्या ठिकाणी आणि एकमेव प्रणिती शिंदे त्या ठिकाणी आहेत.
बरोबर. हं.
मात्र आपण आत्ताच जर एक पूर्णपणे अक्कलकोट पासून जर सुरुवात केली तर अक्कलकोट एक चांगल्या पद्धतीचं सचिन कल्याण शेट्टी यांनी त्या ठिकाणी बांधणी केलेली आहे आणि तिथून भारतीय जनता पार्टीला एक चांगलं मताधिक्य मिळेल असं बोललं जातंय.
हं, हं, हं.
गेल्या वेळेस जेवढं मिळालं होतं तेवढं कदाचित मिळणार नाही, पण एक चांगलं मताधिक्य मिळेल. त्याचबरोबर दक्षिण उत्तर मधून देखील सुभाष देशमुख आहेत, परत विजयकुमार देशमुख आहेत, हे देखील तगडे नेते आहेत आणि त्यांचं वलय आहे, तिथं पण चांगल्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला फायदा होईल.
हो.
मात्र तुम्ही इकडे पंढरपूर, मोहोळ आणि ही जी पट्टा जो आहे इकडचा मंगळवेढ्याचा, या ठिकाणी थोडंसं एक वेगळं वातावरण आहे.
हं.
म्हणजे आपण पाठीमागच्या निवडणुकीमध्ये जरी पाहिलं तर सुशीलकुमार शिंदेंना या ठिकाणाहून लीड मिळलेलं आहे. त्यामुळं अनेक वातावरण, मराठा आरक्षणचं वातावरण या भागामध्ये अंडर करंट एक चांगल्या पद्धतीचं एक वातावरण पसरलं होतं शेवटच्या दिवसाला. म्हणजे मोहोळ असेल, पंढरपूर असेल आणि मंगळवेढा असेल या ग्रामीण भागातून, म्हणजे शहरामध्ये म्हणलं एक पन्नास पन्नास टक्के असेल, मात्र ग्रामीण भागातून तो होतो.
हं.
म्हणजे यातून कट टू कट आणि एक घासून फाईट होईल.
हो.
मात्र नक्कीच यामध्ये वंचितनं माघारी जी घेतली होती किंवा वंचितच्या उमेदवाराचं जे हे झालं होतं त्याचा फायदा निश्चित हा प्रणिती शिंदे यांना होणार आहे. आणि तसं जर आपण जर पाहिलं तर सुशील कुमार शिंदे हे आतापर्यंत तीन वेळा त्या ठिकाणाहून उभारलेले आहेत, एकदा निवडून आले होते आणि दोन वेळा पराभव झालाय, तरी देखील पावणे चार लाखांच्या आसपासची मतं ही त्यांना पडतातच.
बरोबर.
म्हणजे तीन लाख पंच्याहत्तर हजार, तीन हजार अशी मतं त्यांना पडलेली आहेत.
हो.
म्हणजे हा विरोधी मतांचा गट्टा आहे.
हं.
आणि आपण जर पाहिलं तर सोलापूरमधून आडम मास्तर हे प्रणिती शिंदे यांच्या बाजूला होते, परत धर्मराज काडादी जे आहेत ते त्यावेळेस यावेळेस प्रणिती शिंदेच्या, दिलीप माने आहेत ते त्यांच्या पाठीमागे होते.
बरोबर. हो.
म्हणजे जे दोन नंबरचे आमदारकीचे जे उमेदवार आहेत त्या ठिकाणाहून ते सर्व प्रणिती शिंदेच्या पाठीमागे होते.
हं.
आणि सरकारप्रती जी नाराजगी आहे, म्हणजे आपण पाहतो की शेतकऱ्यांचा मुद्दा आहे, आरक्षणचा मुद्दा आहे, तो सेम ज्या पद्धतीने म्हाड्यात किंवा महाराष्ट्रात लागू होतो तो सोलापूरमध्ये लागू होतो आणि याचा फायदा हा प्रणिती शिंदेना होईल.
हं. बरोबर.
आणि तिथं देखील कट टू कट घासून फाईट आहे, म्हणजे वनवे म्हणण्यासारखा विषय त्या ठिकाणी देखील नाही. निलेश.
ऍक्च्युली नितीन, खूप सविस्तर आणि खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही हे विश्लेषण केले. आपण जर बघितलं, सोलापूरमध्ये तिसऱ्या टप्प्यामध्ये मतदान झालं होतं आणि तिसऱ्या टप्प्यामधल्या जे मतदान मतदान झालेल्या लोकसभा मतदारसंघामध्ये जर बघितलं आपण तर एकोणसाठ पॉईंट एकोणीस हे सगळ्यात कमी मतदान हे solapur lok sabha मतदारसंघामध्ये झालं होतं. त्यामुळे ह्या कमी मतदानाचा फटका नेमका कुणाला बसतोय हे पाहणं खूप महत्वाचं ठरणार आहे. आपण जे बघतोय स्क्रीनवरती आपण सगळ्या एक्झिट पोलचे अंदाज घेतोय आणि हे एक्झिट पोल काही क्षणामध्ये आपल्या समोर येणार आहेत आणि याच्यामध्ये इंडिया टुडे एक्सिस माय इंडियाचा जो एक्झिट पोल आहे हा सुद्धा आम्ही तुमच्या समोर आणणार आहोत. शिवाय जे बाकीचे सगळे महत्वाचे जे एक्झिट पोल आहेत त्या एक्झिट पोलवरचे सुद्धा आकडे आपल्या समोर आहेत आणि आणणार आहोत. आणि शिवाय जे चर्चेतले मतदारसंघ आहेत या चर्चेतल्या मतदारसंघामध्ये कोण बाजी मारणार आहे, मग त्याच्यामध्ये बारामती असेल, माढा सोलापूर असेल, इकडे छत्रपती संभाजीनगर असेल किंवा फेज वाईज जे मतदार झालं आपल्यामध्ये विदर्भ, त्यानंतर मरा मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, कोकण, इथं नेमकं कोण बाजी मारणार आहे या संदर्भातला एक कल, एक अंदाज आपल्या समोर घेऊन आम्ही येणार आहोत. दरम्यान या सर्व विषयाचे वेगवेगळे जे लाईव्ह आहेत ते मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवरती आपण पाहू शकताय. सतत सातत्यानं मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवरून आपण जे वेगवेगळे लाईव्ह आहेत, वेगवेगळे विषय आहेत, मग त्यामध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना झालेल्या लढतींमध्ये कोण बाजी मारणार आहे किंवा भाजप आणि काँग्रेसमध्ये झालेल्या लढतींमध्ये कोण बाजी मारणार आहेत, कोणते फॅक्टर महत्वाचे आहेत हे या निवडणुकीमध्ये ठरलेले आहेत, या संदर्भामध्ये विश्लेषकांसोबत सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळं तुम्ही जर तुम्हाला सटीक अंदाज जाणून घ्यायचे असतील, त्यानंतर कुठल्या मतदारसंघामध्ये कोण बाजी मारणार आहे आणि त्यामागे नेमकी कारणं काय आहेत, कोणते विषय आणि कोणते मुद्दे प्रभावी राहिले आहेत, या संदर्भातल्या सटीक गोष्टी जर आपल्याला जाणून घ्यायच्या असतील तर तुम्ही मुंबई तकचे जे लाईव्ह सुरू आहेत त्या लाईव्ह वरती नक्की या. आणि तुम्ही जर अजून मुंबई तकचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर मुंबई तकचं युट्यूब चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि ह्या सगळ्या लाईव्हचा तुम्ही आनंद घ्या. धन्यवाद.